निवडणुका आल्या म्हणजे राजकीय पक्ष काय काय योजना आणतील आणि मतदारांना कशा प्रकारे आपल्याकडे आकर्षित करतील याचा अंदाज लावता येत नसतो. आपण आजपर्यंत अनेक प्रलोभने, आश्वासने आणि जुमले पाहिले ऐकले आहेत. निवडणूक आल्यावर त्यातील काही पूर्ण होतात तर काही हवेत विरून जातात. यातील काही योजना कार्यान्वित झाल्या तर गोरगरीब आणि सामान्य जनतेचे भले होते. सत्तेत असलेल्या सरकारला त्याचा पुढील निवडणुकीत नक्कीच फायदा होतो. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण नावाची योजना जोरात सुरू आहे. जिकडे बघावे तिकडे या लाडक्या बहिणीचीच चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वर्षातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मानधन सुरू होणार म्हणून महाराष्ट्रातील सगळ्याच लाडक्या बहिणी सध्या तरी आनंदात आहेत. राज्यातील महिलांना दिलासा मिळावा यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेस पात्र असणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. दरम्यान सध्या या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे मिळवण्यासाठी सध्या ग्रामीण भागातील महिलांची तलाठी आणि तहसीलदार कार्यालयात परिसरात मोठी गर्दी झाल्याचे दिसत आहे. परिणामी पेरणीच्या दिवसात शेतमजूर महिला या शेतकाम सोडून कागदपत्रे गोळा करण्यात व्यस्त झाल्या आहेत. शेतकऱ्यांना शेतात पेरणी, निंदणी आणि खत देण्यासाठी शेतमजूर महिला मिळेनाशा झाल्या आहेत. आधी या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी अनेक अटी आणि शर्ती होत्या. त्याचा विचार केला तर अनेक लाडक्या बहिणी त्यापासून वंचित राहू शकतात असं सरकारच्या लक्षात येताच किचकट आणि जटिल अटी कमी करून प्रक्रिया थोडी सोपी केली आहे. उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणारा वेळ आणि त्यासाठीची धावपळ लक्षात घेता अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै वरून वाढवून आता एकतीस ऑगस्ट पर्यंत करण्यात आली आहे. शिवाय ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल आणि ते पंधरा वर्षापूर्वीचे असेल तर त्यांना उत्पन्नाचा आणि अधिनिवास दाखला आणण्याची गरज नाही. तसेच या योजनेसाठी किमान एकवीस आणि कमाल वय साठ ही वयाची अट होती, त्यामध्ये थोडा बदल करून कमाल वय पासष्ट वर्ष करण्यात आले आहे. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेस पात्र ठरण्यासाठी इतरही बेसिक कागदपत्रांच्या पूर्ततेबाबत तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत, पण या योजनेच्या फायद्या तोट्याची शक्यता देखील जाणून घेणार आहोत. सुरुवातीलाच बोलल्याप्रमाणे निवडणुकीच्या तोंडावर राजकीय फायद्यासाठी या मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असू शकते, हे सत्य नाकारता येत नाही. तीन महिन्यावर महाराष्ट्र विधानसभा निवडणुका आल्या आहेत आणि आपल्याला महिलांच्या मतांवर मताधिक्य घेऊन पुन्हा सरकार स्थापन करता येईल याचा विद्यमान सरकारला विश्वास असू शकतो. म्हणजेच हा एक इलेक्शन स्टंट असू शकतो.
पण सरकारने ह्याच लाडक्या बहिणीसाठी गेल्या चार वर्षापासून ही योजना सुरू केली असती तर आतापर्यंत अनेक बहिणी स्वयंपूर्ण झाल्या असत्या. मिळालेल्या आर्थिक मदतीने त्यांनी छोटे छोटे उद्योग स्थापन करून स्वतःसाठी रोजगार उपलब्ध करून घेतला असता आणि त्या स्वावलंबी झाल्या असत्या. स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवूनही त्यातून इतरांनाही काम मिळाले असते. असो, देर आए दुरुस्त आए असे म्हणूया. लाडक्या बहिणीच्या या योजनेला घेऊन सध्या जरी शेवट गोड मानून चाललो तरी निवडणुका आल्यानंतर यात कडूपणा येऊ नये एवढीच अपेक्षा. अगोदरच महाराष्ट्र सरकारवर जवळपास सात कोटी रुपये एवढं कर्ज आहे. पुन्हा या योजनेच्या अंमलबजावणीसाठी पैसे तर लागणारच. मग आता त्यासाठी सरकार कर्ज काढणार की काय वेगळा मार्ग अवलंबणार ते सरकारलाच माहिती. महिन्याला आणि वर्षाला किती बोजा सहन करावा लागणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदाची महिलांची मतदार संख्या पाहिली तर तीन कोटी सत्तावन्न लाख अठ्ठावन्न हजार पाचशे त्रेसष्ट एवढी महिला मतदार संख्या आहे. आज दोन हजार चोवीस रोजी ही संख्या नक्कीच वाढली आहे. आज उपलब्ध माहितीनुसार सत्तेचाळीस टक्के महिला मतदार महाराष्ट्रात आहेत. आपण केवळ दोन हजार चौदाची आकडेवारी जरी पकडली आणि त्यातील केवळ निम्म्या महिला जरी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या तरी त्यांची संख्या होते जवळपास एक कोटी अठ्याहत्तर लाख नव्याण्णव हजार दोनशे एक्क्याऐंशी. आणि गेल्या दहा वर्षात वाढलेल्या महिला मतदारांची संख्या कमीत कमी वीस बावीस लाख यात समाविष्ट केली तर जवळजवळ सरासरी दोन कोटी लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र ठरतील असा अंदाज बांधला जाऊ शकतो. मग दोन कोटी गुणिले पंधराशे रुपये प्रति महिना पकडला तर महिन्याला तीन हजार कोटी रुपये इतका आर्थिक बोजा सरकारला सहन करावा लागणार आहे. हा हिशोब वर्षाचा काढला तर छत्तीस हजार कोटी रुपये एवढा खर्च तर दर वर्षाला येणार आहे. हा एवढा मोठा खर्चाचा डोंगर पाहता सरकारला एकतर यासाठी काहीतरी उद्योग करून पैसे उभे करावे लागतील किंवा दुसरा पर्याय ही योजना सरकारला चालवण्यासाठी पुन्हा वेगळे कर्ज घ्यावे लागणार आहे. आता जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खरंच प्रत्यक्षात अंमलात येते की पुढे गुंडाळली जाते ते येत्या काळात कळेलच. पण गमतीचा भाग म्हणजे दर महिन्याला दीड हजार रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून सरकारचे काही मद्यपान करणारे लाडके दाजी मात्र खुश झालेले आहेत. लाडक्या बहिणीने तिच्या संसारासाठी कष्ट करून मिळविलेल्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या तळीराम दाजींची संख्या काही कमी नाही. असो, योजना चांगली आहे.
त्यातून तळागाळातील भगिनींचे भलेच होवो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. म्हणून आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये महिलांची झुंबड उडाली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. योजनेचा लाभ घेण्यासाठी शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर शपथपत्र द्यावं लागणार आहे. हा स्टॅम्प पेपर विकत घेण्यासाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान काही ठिकाणी शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर दोनशे रुपयाला विकला जात आहे. मुख्यमंत्र्यांनी त्या बाबतीत जाहीर सुद्धा केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणे, अर्ज भरून देणे यासह या संपूर्ण प्रक्रियेसाठी महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी असे निर्देशही मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिले आहेत. परंतु आपण काम लवकर व्हावं यासाठी आपल्या लाडक्या बहिणी दोन पैसे जास्त देऊन गैरप्रकाराला खत पाणी घालत आहेत. तर असे गैरप्रकार तात्काळ रोखले पाहिजेत. शासनाने डेडलाईन वाढवलेली आहे. उगीच गर्दी करून पोर्टल बंद पडेल आणि कुणाचेच काम होणार नाही याची जाणीव ठेवून आपण प्रक्रिया सुसह्य आणि सोपी करू शकतो. आता जाणून घेऊयात लाडकी बहीण योजनेचे पात्र आणि अपात्रतेचे निकष सोप्या शब्दात. योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार हे आधी पाहूया. ज्यांच्याकडे आधार कार्ड आणि रेशन कार्ड आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थींचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यासाठी पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी आवश्यक आहे. सदर महिलेचा पासपोर्ट साईज फोटो, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावे लागणार आहे. सदर महिला महाराष्ट्र बाहेरील असेल परंतु तिचा नवरा महाराष्ट्रीयन असेल तर त्याचे उत्पन्न आणि महाराष्ट्र रहिवासी दाखला जोडावा लागेल. आता या योजनेसाठी अपात्र कोण असेल ते पाहूया. सदर महिला लोकप्रतिनिधी, आमदार, खासदारांच्या घरातील आहे. कुटुंबात चार चाकी गाडी असेल तर, कुटुंबात कुणीही करदाता असेल तर, कुटुंबात कुणीही व्यक्ती सरकारी किंवा निम सरकारी कार्यालयात नोकरीला असेल तर, उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे असेल तर, सदर महिला महाराष्ट्राबाहेरील असेल तर. तर अशा अपात्रतेच्या अटी पाहिल्या तर अनेक लाडक्या बहिणी या योजनेस मुकतील हे स्पष्ट आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती दिली. सरकारच्या या निर्णयाची चांगलीच चर्चा राज्यभरात होत आहे. मात्र शिवसेना प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या योजनेचं स्वागत करताना सत्ताधाऱ्यांना टोमणाही मारला होता. लाडक्या बहिणींसाठी योजना आली त्याचं स्वागत, पण लाडक्या भावांसाठी योजना आणावी असे उद्धव ठाकरेंनी म्हटले होते. त्यावरून आता मुख्यमंत्री शिंदेंनी टोला लगावला आहे. काही लोक म्हणाले लाडक्या बहिणीचं झालं, लाडक्या भावाचं काय, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना टोला लगावला. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांना लाडकी बहीण योजना कशी काय कळायची, असा जोरदार पलटवार एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर केला. तसेच आम्ही तेही केलंय. लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला आहे. राज्यातील दहा लाख मुलांना अप्रेंटिसशिप आम्ही देतोय. दहा हजार ते आठ हजार रुपये दरमहा ह्या तरुणांना मिळणार आहे. त्याची अंमलबजावणी तात्काळ होण्यासाठी व्यवस्था देखील आम्ही करत आहोत, असेही मुख्यमंत्री यांनी सांगितले. एकूणच अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून महाराष्ट्रभरातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रभर महिलांची गर्दी प्रत्येक ठिकाणी उसळलेली दिसून येत आहे. त्यामुळे पात्र महिलांची नोंदणी लवकरात लवकर करून त्यांना योजनेचा लाभ देण्याचं आणि यात कोणतीही गडबड होऊ न देण्याचं मोठं आव्हान शासन आणि प्रशासनासमोर आहे. तर असं आहे महाराष्ट्रातील भन्नाट सरकार आणि त्याची भन्नाट योजना.
या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना मिळो आणि त्यांच्या संसाराला हातभार लागो हीच सदिच्छा. तुम्ही पाहत राहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्स मध्ये नक्की कळवा.